अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यात येत असलेल्या चांदणी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेले आलेगाव पोलीस चौकीच्या हद्दीतील बारा जुलै दोन हजार चोवीसला सकाळी नऊ वाजता पिंपळदोडी ते नवेगाव मार्गावर पोलिसांवर दगडफेक हल्ला केला. यामध्ये पोलीस कॉन्स्टेबल उमेश सांगडे जखमी झाले आहेत. सविस्तर असे की नवेगाव येथील पवन सरकटे या मुलाचं गावाजवळील एका मुलीवर प्रेम संबंध होते. त्यांचा प्रेमविवाह झाला असून काही दिवसांनी दोघे नवेगाव येथे परत आले. मुलीचे मामा संगम ताजने व विजय ताजने यांचा पवन सरकटे यांच्यासोबत चांगलाच वाद झाला. पवन सरकटे यांनी संयम सूचकता दाखवीत पोलीस चौकी आलेगाव फोन करून माहिती दिली असता पोलीस उमेश सांगडे त्वरित दाखल झाले. पिंपळदोडी ते नवेगाव रस्त्यावर त्यांना अडवले असता आरोपी संगम ताजने वय एकतीस वर्ष व विजय ताजने वय अडोतीस वर्ष यांनी पोलिसांवर दगडफेक करण्यात आली. दरम्यान यावेळी चांदणी पोलीस स्टेशन ठाणेदार विजय चव्हाण पोलीस ताफ्यासह घटनास्थळी पोहोचल्यावर आरोपींनी पळ काढला. पोलीस उपनिरीक्षक गजानन केदार, प्रज्ञाकर पातोंड यांनी आरोपींचा पाठलाग करून दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले. यामध्ये आरोपी संगम ताजने व विजय ताजने यांच्यावर कलम एकशे बत्तीस, एकशे चाळीस ए, एकशे एकवीस एक, तीन, पाच गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. पुढील तपास चांदणी पोलीस स्टेशनचे ठाणेदार विजय चव्हाण करीत आहेत. पातूर तालुका प्रतिनिधी गुलाबभाऊ अंभोरे.
काल दिनांक बारा सात दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशन चांदणी हद्दीतील अ, ग्राम पिंपळवाडी पिंपळडोळी या ठिकाणाहून न पवन सरकटे याने फोन केला की त्याच्या पत्नीला तिचे मामा आणि आजी हे अ, जीवानं मारण्याच्या उद्देशानं कुऱ्हाडीचा धाक दाखवून जबरदस्ती घेऊन जात आहे. अशा माहितीवरून पोलीस चौकी आलेगाव येथील अ, पोलीस कॉन्स्टेबल उमेश सांगळे हे तात्काळ त्या ठिकाणी पोहोचले. त्या ठिकाणी पोहोचले व त्या मुलीची सुटका करीत असताना आरोपितांनी त्यांच्यावर दगडफेक केली. त्या दरम्यान त्यांनी पोलीस स्टेशनला अ, माहिती दिली. माहिती दिल्यावरून आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो आणि पोहोचून अ, त्या आरोपितांना म, पीडिताची सुटका केली आरोपी आरोपीकडून आणि त्यानंतर अ, त्या दरम्यान आरोपीने पोलीस कॉन्स्टेबल उमेश सांगळे यांच्या अ, यांच्यावर पुन्हा दगडफेक केली. त्या दगडफेकीमध्ये त्याला हाताला अ, उजव्या अंगठ्याला मार लागलेला आहे आणि त्या संबंधानं पोलीस स्टेशनला कलम एकशे बत्तीस, एकशे चाळीस एक, एकशे एकवीस एक आणि तीन कंसात पाच अशाप्रमाणे अ, सरकार शासकीय कामात अडथळा निर्माण करणे, पीडितेला जीवानिशी ठार मारण्याकरता पळवून नेणे अशा प्रकारचे गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत आणि त्या त्यामधील दोन्ही आरोपींना अटक करण्यात आलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
सर, मग सध्या आरोपी कुठे आहे सर ते?
आरोपी कुठे आहे सध्या आता?
आरोपी हे सध्या लॉकअपमध्ये आहेत.
लॉकअपमध्ये ना?
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.